हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो. तर हाच ब्लॉग तुम्हाला मागचाच ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू होतो आहे. तर जसं की मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की आता आम्ही shubham भाऊची गाडी आणण्यासाठी संगमनेरला चाललो आहे आणि बाकीचे मम्मी मावशीन ते दुसऱ्या गाडीमध्ये गेले आणि दादू भाऊच्या म्हणजेच पृथ्वी भाऊच्या गाडीत आता मी, रोशनी दिदी, गुड्डू आणि माझे मिस्टर सागर आणि पृथ्वी आम्ही 5-6 जणं चाललेलो होतो. तर आता तुम्ही इथे बघताय गाडी संगमनेरला होती, त्यामुळं मग 5-6 गाड्या आधी पुढे गेलेल्या होत्या आणि आम्ही म्हणजे एक गाडी घेण्यासाठी एवढे जणं चाललेलो होतो. तर तुम्हाला पुढे दिसणारच आहे की आम्ही किती जणं गेलो होतो. आणि आता तुम्ही हे बघताय मारुती सुझुकी नेक्सा, तर हे शॉप होतं. ह्या शॉपमध्ये shubham भाऊने गाडी बुक केलेली होती. गाडी बुक करून 15-20 दिवस झाले होते, पण त्याला रक्षाबंधनच्या मुहूर्तावर गाडी घरी आणायची होती. त्यामुळं मग आधी आम्ही मामाच्या घरी गेलो. मम्मी त्यांनी मामाला ओवाळलं. अजून आम्ही भावांना कोणालाच राखी बांधलेली नव्हती. तर shubham बोलला की पहिले आपण घरी म्हणजे गाडी आणू, त्यानंतर मग रक्षाबंधन साजरी करू. तर तुम्ही इथे बघताय की शोरूममध्ये किती जणं बसलेलो आहे आणि इकडे रोशनी दिदी, मामी, मम्मी, त्याच्यानंतर छाया मावशी, चंदा मावशी सर्वजणं बसलेले होते. इकडे आपले गौरव भाऊ, सागर भाऊ, सर्वजणं त्यांचे मित्र ते पण आलेले होते. ते सर्वजणं इथे बसलेले होते आणि आम्ही त्यांच्याशी गप्पा मारत होतो. पण शोरूममध्ये एवढा सर्वांचा आवाज इतका येत होता की मला सर्व याला व्हॉइस ओव्हर करावी लागते. आणि तुम्ही इथे जी बघताय गाडी, तर ही गाडी shubham भाऊने घेतलेली आहे. फ्रॉन्क्स म्हणून नवीन गाडी आहे, तर ती गाडी घेतलेली आहे. तर हीच गाडी आणण्यासाठी आम्ही इथे सर्वजण आलेलो आहे. तर इथे तुम्ही बघताय भारती मावशी, सागर भाऊ, लता मावशी, त्यानंतर छकुली दिदी सर्वच जण आलेले होते. आणि आल्यानंतर सर्वांनाच इथे पहिले कॉफी, चहा, पाणी वगैरे घेतलं सर्वांनी आणि <clears throat> मग बसलेले होते बाकीचे सर्वजण. इथे आपली रोशनी दिदी आणि पृथ्वी दादा तर दोघंही बसलेले होते. तर तुम्ही इथे बघू शकता की शोरूम पण खूप भारी होतं इथलं. आणि आता काही ताई म्हणतील की एक गाडी आणण्यासाठी तुम्ही एवढे जण का गेले असाल, तर तुम्हाला सांगते की सर्वांनाच माहिती की आमची फॅमिली खूप मोठी आहे आणि फॅमिलीत कोणी छोटी वस्तू घेऊ किंवा मोठी वस्तू घेऊ, सर्वच फॅमिलीत आनंद असतो. त्यामुळे तो आनंद साजरा करतो आम्ही असं एकत्र येऊन. आणि पहिल्यापासूनच आमच्या पूर्ण फॅमिलीची तशी सवय आहे, कोणाचा छोटा कार्यक्रम असो किंवा मोठा कार्यक्रम असो, सर्वच जण सहभागी होत असतात. त्यामुळेच आमच्या फॅमिलीला तुम्ही सर्वजण एवढं लाईक, म्हणजे तुम्हाला सर्वांना आमची फॅमिली एवढी आवडते. आणि चला आता इथे तुम्ही बघताय माझी मम्मी आणि मामी दोघींनी सेम साड्या घातलेल्या होत्या आणि त्यांना ही ब्लॅक कलरची गाडी तर खूप आवडली होती, म्हणून दोघंजणं तिथे उभं राहून फोटो काढत होते आणि म्हणत होते की ही गाडी आम्ही घेतली आहे. मग आता गौरव मामीसाठी करणार आहे.
वरना आता मामी घेणार आहे स्वतः.
मम्मी तुला पण नाही, माझ्या मम्मीला पण घ्यायची हो.
दोघं पार्टनरशिप मध्ये.
दोघी जणी मिळून गाडी घेतली का तुम्ही?
दोघींचं नाव सारखं सारखं आहे. चालेल चालेल, शिकून घ्या पहिले दोघी जणी.
तर तुम्ही इथे बघितलं की मम्मी त्या खूप मस्त मजा करत होत्या आणि त्यांना ती गाडी खूप आवडली, त्यामुळं मग दोघींनी मस्त फोटोशूट केलं तिथे. आणि आता आम्ही सर्वजण बाहेर चाललो होतो, कारण सर्वांना माहिती काही घ्यायचं म्हणजे काही छोटी गाडी मोठी गाडी जरी घेतली तर प्रत्येकजण रील करत असतं. आणि तुम्ही इथे बघताय की किती सारे जण चालले होते म्हणजे गाडी आणण्यासाठी. तर अशी रील काढली होती shubham भाऊने. तर ती रील काढण्यासाठी सर्वजण पहिले बाहेर आले, त्यानंतर मग पुन्हा मध्ये गेले आणि काही जण त्या रीलमध्ये आले, काही नाही आले. म्हटलं चला मी तुम्हाला व्हिडिओत दिसतील म्हणजे सर्वजण व्हिडिओत घेतलं तर. आणि आता इथे मोनी दिदी, मी, त्यानंतर संस्कृती, राणी दिदी आम्ही सर्वजण बसलेलो होतो. आणि मोनी दिदीला मी म्हणत होती तू ही गाडी घे असं.
ही गाडी घ्यायची, ही वाली तुला घ्यायची ना? कधी पुढच्या वर्षी का? हाय, फक्त 5,000ची गाडी, फक्त 5,000 आहे. राणी दीदी तू काय करतेय? ए राणी दीदी घरी टाइम हे आपलं काय सियाला करायचंय का पायाचं? ही उद्योग. ए लावू नको तू. हा? बघू बघू. अरे वा, हे बघ मी पण काढली. हे बघ तू पण काढली. अरे वा. ए तुला माहिती काढायची का? फ्री आहे, फ्री. सोन्याचा ग्लास फ्री आहे. घरून नाही आणलंय.
तर गाडी घेण्यासाठी अजून थोडा वेळ होता, म्हणजे गाडीची काही प्रोसेसिंग, डॉक्युमेंट प्रोसेसिंग बाकी होती, त्यामुळं shubham भाऊ तिकडे ती प्रोसेसिंग करत होता आणि आम्ही सर्वजण इकडे बसलेलो होतो मस्त गप्पा वगैरे मारत. आणि इकडे सर्वांचं फोटोशूट पण चाललेलं होतं. तर मी पण सर्वांसोबत फोटो काढले. तुम्ही ते बघताय सिया, त्यानंतर आरू आणि आमची सिद्धी यांच्यासोबत मी फोटो काढले. त्यानंतर मग आता गाडी म्हणजे गाडी ओपनिंगचा इथे कार्यक्रम चालला आहे आमचा, म्हणजे रील बनवायची होती त्यामुळं. तर इथे बघताय shubham भाऊ, वहिनी, चंदा मावशी आणि काका सर्व चौघंजणं उभे होते आणि त्यांनी मस्त रील काढली. आता गाडीची ओपनिंग होईल आपल्या. तर गाडीची ओपनिंग केली, मस्त तो पडदा वगैरे काढला. त्यानंतर सियाचे पाय गाडीवर उठवायचे होते. तर तुम्ही ते बघताय सियाला जेव्हा त्या कुंकवामध्ये सियाचे पाय टाकले तेव्हा सिया रडायला लागली होती आणि वहिनी तिला थोडं फूल वगैरे दाखवून तिचं लक्ष इकडे तिकडे करण्याचा प्रयत्न करत होत्या. मग थोडी शांत झाली पण पुन्हा रडायला लागली होती. तर एवढी गर्दी बघून तिला पण असं थोडं वेगळं वाटत होतं, कारण एवढी गर्दी रोजची तिला सवय नव्हती.
तर आता shubham भाऊ इकडे तिचे पाय कुंकवात टाकून तिचे पाय त्याने गाडीवर उठवले आणि तिचं बघून आमच्या आरूला पण तसंच करायचं होतं. त्यामुळं मग आरूचे पण पाय पुढे शुभ म्हणजे आपला पृथ्वी दादाने आरूचे पण पाय घेतले आणि सियाचे पाय जिथं उठवले होते तिथे त्याच्या शेजारी हे केले, म्हणजे तिथेच लावले. आणि आता बघा आरू म्हणते की थोडेसे दाब म्हणजे माझे पाय तिथे बरोबर उठतील. तर लहान मुलांचं कसं असतं, कोणी काही केलं म्हणजे त्यांना पण तसंच करायचं असतं. त्यामुळं मग तिचे पण पाय तिथे उठवले. आणि आता इकडे पल्लवी वहिनींचे मम्मी पप्पा आणि चंदा मावशी आणि काका ते पण गाडीसोबत फोटो काढत होते. त्यानंतर मी आणि मिस्टरांनी पण मस्त गाडीसोबत फोटो काढले. त्यानंतर हळूहळू एक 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 जण सर्वच जण गाडीसोबत फोटो काढत असतात, कारण काही आपण नवीन वस्तू घेतली तर आपल्याला आम्हाला आणि तुम्हाला माहिती आहे आमच्या फॅमिलीला फोटो काढायचं खूप वेळ आहे. तर आम्ही काहीही घेतलं तर मस्त त्याच्यासोबत फोटोशूट करतो आणि आनंद छोटा असो मोठा असो प्रत्येकाने तो सेलिब्रेट केलाच पाहिजे. तर सर्वांमध्ये तुम्हाला सुवर्णाताई, अरुणा अक्का, जया दिदी आणि संध्या दिदी दिसत नाही आहे, तर त्या आलेल्या नव्हत्या कारण त्यांना घरी थोडं काम होतं, पण त्या संध्याकाळी आलेल्या होत्या, तर तेव्हा तुम्हाला त्या नक्कीच दिसतील.
आणि एवढं सगळं घालून आता घरी घेऊन जाणार होतो डायरेक्ट हॉटेलला. डायरेक्ट हॉटेलला आम्हाला घेऊन जाणार आहे आता तशीच गाडी.
आणि आता ना आम्ही सर्वजण shubham भाऊला म्हणत होतो, आता तू गाडी घेतली, आता सर्व बहिणींना घेऊन तू मस्त आता हॉटेलमध्ये जाणार आहे. आमची मजाक मस्ती चालू होती. आणि आता इथे सर्व shubham भाऊचे मित्रमंडळी आणि सर्व भाऊ सर्व मस्त फोटोज काढत होते, कारण त्यांना रील बनवायची होती. तर मिस्टर पण त्यांच्यासोबत फोटोज काढत होते. तर खूप मजा आली आणि मस्त आम्ही गाडीचा आनंद सेलिब्रेट केला.
तू कधी गाडी घेतली सांग?
घेतलं ना आता, किती गाड्या घेतली?
हो ना, मावशीच्या लय गाड्या झाल्या.
हा, मावशीला
एक जेसीबी आहे, अजून दोन हायवा आहे,
एक हायवा, एक जेसीबी, एक त्या गाडीला कोणतं नाव आहे?
काय नाही, एक सुवी आहे, एक बुलेट आहे.
काळ्या गाडीचं. बुलेट आहे, ॲक्टिवा आहे, सुझुकी आहे, काय काय पाहिजे अजून?
मावशीच्या सगळ्या गाड्या लय गाड्या आहे मावशीकडं.
आणि जावायची एक स्विफ्ट आहे.
स्विफ्ट आहे.
आता जागा घ्यायला गाडी ठेवायला जागा राहिली नाही.
एवढ्या गाड्या झाल्या का गाडी ठेवायला जागा नाही आमच्याकडे. का
आता कसं
घरी चाललोय म्हण ना काहीतरी म्हण. चला ना, घरी जायचंय घरी आता डायरेक्ट पार्टी आपल्याला.
हॉटेलला
जायचं. कुठे जायचं shubham? कुठे गेला? थेट हॉटेल, डायरेक्ट गाडी घेऊन हॉटेलला जायचं आता.
हॉटेल गुरु, तुमचं कोणतं हॉटेल आहे?
गुरुमाऊली.
हॉटेल गुरुमाऊली.
त्यांच्या हॉटेलला गेल्यावर त्यांनाच पैसे भरायला लावतील बरं का. चला चला, झालं आता.
अगं शटर नाही, उलट तो आनंदी होईल.
गाडी घेऊन झाली होती आणि गाडी पण आता बाहेर आणली होती. आता आम्हाला निघायचं होतं कारण वेळ पण होत आलेला होता, 5 एक वाजत आलेले असतील. आणि आता आम्हाला मामाच्या घरी पण जायचं होतं कारण गाडी तिथे घेऊन जाणार होते आणि गाडी तिकडे चोवाळणार पण होतो. तर आता आम्ही सर्वजण निघालो होतो कारण परत लेट झालं असतं. तर आता आम्ही चला घरी चाललो आहे आणि मस्त आता घरी गेल्यानंतर रक्षाबंधन साजरी करणार आहे. तर चला तुम्ही पण बघा की आम्ही रक्षाबंधन कशी साजरी केली आणि आजचा दिवस आमचा खूप भारी गेला, म्हणजे एकदम हॅपी हॅपी गेला. तर पुढे तुम्ही बघाल की आम्ही रक्षाबंधन पण खूप भारी साजरा केलं. तर मी पहिले दादू भाऊच्या घरी गेली होती कारण तिथे मी जरा फ्रेश वगैरे झाली. त्यानंतर मग मामाच्या घरी आलो आणि घरी आली त्यावेळेस पल्लवी वहिनी सर्वांना ओवाळत होत्या. आणि इथं बघा आता आपल्या सियाचं पहिलंच रक्षाबंधन होतं, त्यामुळं मग सियाने पण तिच्या भावांना राखी बांधली, म्हणजे तिला एवढं धरता येत नाही, तर त्यामुळं मग तिच्या साईडने पल्लवी वहिनीनेच इकडे प्रितेशला आणि अथर्वला औक्षण केलं त्यांचं आणि त्यांना राखी बांधली. आणि सियाने मस्त हात लावलाय, तुम्ही बघताय सिया तिच्या मम्मीच्या हाताला हात लावलाय मस्त तिने पण. आणि आता राखी बांधणारे पल्लवी वहिनी त्यांना. तर मग सियाने पण त्यांच्यासोबत फोटोशूट केलं कारण तिचं पहिलंच रक्षाबंधन होतं सर्वांसोबत. तर आता मला पण सर्व भावांना ओवाळायचं होतं, त्यांना राखी बांधायची होती. तर तुम्ही इथे बघताय मी सर्वांना ब्रेसलेटसारख्या राख्या आणल्या होत्या आणि प्रत्येकाला मिठाईचं बॉक्स पण आणलेलं होतं. तर आता मी सर्वांना ओवाळणार होती. तर तुम्ही इथे बघताय सर्वात आधी मी shubham भाऊला ओवाळलं, कारण गुड्डू भाऊला तर घरातच ओवाळलेलं होतं सकाळी नाशिकला. त्यानंतर मग तो सर्वांसोबत बसला होता, मग पुन्हा त्याला पण ओवाळलं आणि आता पृथ्वी दादाला. आणि तुम्ही इथे बघताय की आम्ही सर्वजण ना असंच लहानपणापासून एकत्र आणि सोबत आहोत. म्हणजे मी, कल्याणी दिदी आणि इथे जेवढे आमचे 5-6 भाऊ बसलेले, आम्ही सर्वजण काहीही करायचं असलं किंवा कुठे जायचं असलं, काही प्लॅन करायचा असला तर आम्ही सर्वजण सोबतच असतो. आणि लहानपणापासून आम्ही सर्वांनी मामाच्याच घरी रक्षाबंधन साजरी केलेली आहे. आणि आज पण लग्न झालं आहे तरी पण मी मामाच्या घरी आम्ही सर्वांनी रक्षाबंधन साजरी केली. आधी घरी जाऊन आलो, त्यानंतर मग पुन्हा सिन्नरला आली होती मी. तर तुम्ही इथे बघताय आता आपली सुवर्णाताईन ते पण आलेले होते आणि एक एक करून सर्व बहिणी आता सर्व भावांना राखी बांधत होत्या. तर तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल तर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की आम्ही सर्व मावशी आणि मामाच्या मुली धरून 11 बहिणी आहे.
ए तिथं गाडी घ्यायला तू आली नाही ना पण.
आमचा रिप्लाय.
तर सर्व भावांना खूप साऱ्या बहिणी आहे आणि आमचे भाऊ पण तेवढेच म्हणजे आमच्यावर प्रेम करतात आणि प्रत्येक गोष्टीला आमच्यासोबत उभे असतात आणि काहीही असो म्हणजे सुखादुखात प्रत्येकाच्या सोबत असतात. आणि सर्व म्हणजे प्रत्येक बहिणीला हेच पाहिजे असतं की आपले भाऊ आपल्यासोबत कोणत्याही परिस्थितीत उभं असो. तसेच आमचे पण भाऊ आहेत, ते काहीही असलं तरी आमच्यासोबत खंबीरपणे उभे आहेत. तर रक्षाबंधनला बहिणीला पैशांची किंवा गिफ्टची अपेक्षा नसते, तर आपल्या भावाने आपल्यासोबत असंच उभं राहावं हीच अपेक्षा असते. आणि इथं आता तुम्ही बघताय की एक एक करून सर्व बहिणी राख्या बांधत होत्या आणि राख्या बांधायला तुम्ही बघताय की किती गर्दी होती आमच्या इथे. म्हणजे एक बहीण ओवाळत होती, दुसरी बहीण राखी बांधत होती, कारण खूप जणी अजून वेटिंगला पण होत्या. 11 जणींना राख्या बांधायच्या होत्या. तर इथे अरुणा अक्का, जया दिदी, संध्या दिदी, त्यानंतर ताई म्हणजे सुवर्णाताई सर्वजण आलेल्या होत्या. तर इकडे सिद्धी पण तिच्या भावांना राखी बांधते. तर सिद्धी माझ्या मावशीच्या मुलीची मुलगी, तर मोनी दिदीची मुलगी, तर ती पण इकडे अथर्व आणि प्रितेशला राखी बांधत होती. आणि ही संस्कृती, तर ही पण माझ्या बहिणीची मुलगी आहे, पण तिची मम्मी आलेली नव्हती, तर ती पण इकडे प्रितेशला आणि अथर्वला राखी बांधत होती. आणि इकडे बघताय गुड्डू आणि पृथ्वी दाखवताय की आमचा किती हात भरलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की 11 बहिणींच्या एवढ्या राख्या, तर सर्वच भावांचा पूर्ण अर्धा अर्धा हात भरलेला होता. आणि मामी पण काकांना ओवाळताय, कारण मामींना भाऊ नाही आहे, म्हणजे होता पण तो एक्सपायर झाला होता. त्यामुळे मग मामी इथे काकांना भाऊच मानतात, त्यामुळे इथे मामींनी पण काकांना औक्षण करून काकांना राखी बांधली. आणि आता तुम्ही बघताय की गौरव दादाला जेवढ्या सगळ्या बहिणींच्या मिठाया गोळा झाल्या होत्या, तर तो सर्वांना म्हणत होता की आता तुमचं गिफ्ट म्हणून ह्याच मिठाया तुम्ही पुन्हा घेऊन जा. तर सर्वजण मजाक करत होते की आम्हाला ही मिठाई नको आहे आता. तर सर्व रक्षा म्हणजे सर्व राख्या वगैरे बांधून झाल्या आणि इकडे सर्व भाऊ सर्व बहिणींचे आशीर्वाद घेत होते. तर गुड्डू भाऊ पण सर्व बहिणींच्या इकडे पाया पडतोय म्हणजे बघा सर्वांचे पाय वरती करून <laughs> डोक्याला लावतोय. तर सर्वांचे आशीर्वाद घेऊन झाले, सर्वांचे पाया वगैरे पडून झाला. त्यानंतर मग सर्व भाऊ आणि आम्ही सर्वांनी मिळून मस्त फोटोशूट केलं. आणि इथे बघतं की सर्व खूप गर्दी होती, म्हणजे पूर्ण मामीन त्यांचा वरचा हॉल भरलेला होता, तरी पण काही अजून म्हणजे काही लोक आलेले नव्हते. तर पूजा पण नव्हती आलेली, तर पूजा पण तिच्या मामाच्या घरी होती, त्यामुळे मग तुम्हाला ती इथे दिसत नाही आहे.
12 बहिणी 12 राख्या.
14, 14. दोन उद्या येणार आहे मान्यांनी बहिणी.
तर बघताय कोणाच्या हाताला 12 राख्या, कोणाच्या हाताला 14 राख्या, कोणाच्या हाताला 15 राख्या. म्हणजे आधी आत्यान त्यांनी पण गुड्डूला बांधलेली होती, मी पण बांधलेली होती, गौरवला पण अजून एक दोन जणींनी राख्या बांधलेल्या होत्या. त्यामुळं मग त्यांच्या हाताला काहींना 11, काहींना 12, काहींचे 15 असे सर्वांचे हात भरलेले होते. आणि आता तुम्ही इथे बघताय की आम्ही सर्वजण फोटोशूट करत होतो. सर्व बहिणी बसलेल्या होत्या आणि सर्व भाऊ पण बसलेले होते, मामा पण बसलेले होते आणि मामांच्या 5 जणी म्हणजे मम्मी त्या सर्व 5 जणी त्या पण बसलेल्या होत्या. सर्वांचं फोटोशूट झालं. त्यानंतर मग मी आणि रोशनी दिदीने सर्वांच्या पाया पडल्या, कारण सर्व बहिणींमध्ये मी लहान आहे आणि रोशनी दिदी माझ्यापेक्षा मोठी आहे. म्हणजे सर्व बहिणीत मी सर्वात लहान आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि इकडे मग भावांचे आणि बहिणींचं आमचं फोटोशूट चालू झालं. इकडे एक तुम्हाला दिसतंय की छकुली दिदी आणि सर्व भाऊ मस्त मजाक मस्ती करत फोटोशूट करत होते. आणि पुढे ते कसं म्हणताय ते बघा तुम्ही. आणि हसून हसून सर्व आम्हाला पोट दुखायला लागलं होतं, कारण सर्व भाऊ म्हणत होते आता बाद झालं, आता आमची जिरली आहे की 11-12 बहिणींचं खूप आम्हाला खर्च झालेला आहे. म्हणजे मजाक मस्ती चालली होती त्यांची सर्वांची. तर ते म्हणत होते, तर तुम्हाला पुढे ऐकायलाच भेटेल तर ते काय बोलत होते. तर चला आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या आपण पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.